श्री स्वामी समर्थ. घराजवळ चुकूनही ही रोपे लावू नका, नाहीतर धनाचा नाश होतो, पाण्यासारखा पैसा वाया जातो. 90% लोकांना माहीत नाही हे घराजवळ नक्की कोणती रोपे लावावीत व कोणती रोपे लावू नयेत. 1. पिंपळाचे झाड घराच्या बाजूला लावू नये, यामुळे धनाची हानी होते. 2. गुलाबाचे काटेरी रोप तुमचं आयुष्यसुद्धा काटेरी करेल. 3. कढीपत्त्याचे रोप हे दारिद्र्य नष्ट करते. वनस्पतीशास्त्रामध्ये जी काही झाडे रोपे असतात ते आपल्या जीवनामध्ये सुरू असलेल्या समस्यांना दूर करतात आणि धनप्राप्तीसाठी देखील आपली बरीच मदत करतात. झाडाच्या रूपामध्ये खूप दिव्य शक्तीचा वास असतो व या सगळ्या शक्तीमध्ये म्हणजे साक्षात ब्रह्मा विष्णूचा वास असतो. विशेष करून पिंपळाच्या वृक्षामध्ये सर्व देवी देवांचा वास असतो. तसेच पिंपळाच्या वृक्षामध्ये सकारात्मकतेचा संचार जास्त आढळून येतो. त्यासोबत मैत्रिणींनो, अशी काही उपयुक्त रोपे आहेत, जर ती तुमच्या घराच्या अंगणात लावली तर तुमच्या जीवनातील गरिबी, आर्थिक तंगी, नजरदोष, बाधा आणि आजार अशा बऱ्याच प्रकारच्या समस्या तात्काळ नष्ट करण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सकारात्मकता घेऊन येतात. मनुष्य व्यक्ती आपल्या जीवनामध्ये प्रगती करू शकतो आणि माता लक्ष्मी देवी सुद्धा आपल्या घरात सदैव वास करते. तशी रोपे तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात अवश्य लावावी. ज्या दिवसापासून तुम्ही रोपे तुमच्या घरापासून समोर लावाल त्याच दिवसापासून तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत व्हायला सुरुवात होईल. जर एखाद्या अत्यंत गरीब व्यक्तीने जरी अशी रोपं लावली तर तो देखील धनवान आणि सुख समृद्धीने मालामाल होईल. वनस्पतीशास्त्रानुसार काही उपयुक्त रोपाचा समावेश केल्यास आर्थिक लाभ होतो. त्याचबरोबर घर प्रसन्न व्हावे यासाठी बहुतेक जण आपल्या घरामध्ये तुळशी, मनी प्लांट, बेल इत्यादी देखील लावतात. उलट काही रोपं अशी आहेत जी घरामध्ये किंवा घराच्या अंगणात लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार अशा रोपामुळे अशुभ घटना घडून येतात. चला तर मग मैत्रिणींनो, जाणून घेऊया कोणती आहेत ती 4 रोपे जे आपल्या घरासमोर किंवा घराच्या अंगणात चुकूनही लावायची नाहीत व कोणती आहेत ती 5 रोपे ते आपल्याला लावायची आहेत व त्यामुळे आपल्या घराची भरभराट होईल आणि आपली गरिबी मुळासकट निघून जाईल आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर तर मैत्रिणींनो, शिवलिंगाचे रोप प्राचीन घटनानुसार शिवलिंगाच्या रोपामध्ये भगवान शिवशंकराचे स्वरूप आहे. शिवलिंगाच्या बीजाचे आकृती असते, ते शिवलिंगासारखे असते, त्यामुळे या रोपाला शिवलिंगाचे नाव दिले आहे. ज्या घरामध्ये शिवलिंगाचे रोप असते त्या व्यक्तीवर, त्यांच्या कुटुंबियावर भगवान शिवशंकराची कृपा राहते आणि संपूर्ण कुटुंब सुख समृद्धी आनंदाने भरून जाते. त्याचबरोबर मैत्रिणींनो, हे रोप ज्या घराच्या अंगणात लावलेले असते किंवा घराच्या आजूबाजूला आढळते तर त्या व्यक्तीच्या घरामध्ये धनधान्य, सुखसमृद्धी, ऐश्वर, वैभव नांदते. कारण या रोपांचे संरक्षण स्वयं शिवशंकराचे गण करतात आणि ज्या घरामध्ये हे रोप आढळते तिथे भगवान शिवशंकरम स्वयं येऊन त्या घरातल्या गरिबीला, दारिद्र्यतेला, सर्व दृष्टीत समस्यांना, वादांना पूर्णपणे नष्ट करतात आणि जे काही दोष तुमच्यावर लागलेले असतात ते सुद्धा तात्काळ नष्ट करतात. 2. मधुमालतीचे रोप. मधुमालतीचे रोप जो सुगंध असतो त्या सुगंधापासून कोणी वाचू शकत नाही. मधुमालतीच्या माळ स्वयंदेवी महालक्ष्मी धारण करते. तसेच सर्व देवी देवता ही मधुमालतीच्या फुलांची माळ धारण करतात. मधुमालतीचे रोप ज्या ठिकाणी आढळते त्या ठिकाणी स्वयं माता लक्ष्मी सदैव वास करते. तसेच मैत्रिणींनो, हे रोप तुमच्या घराच्या अंगणात लावल्यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रगती घडून येते आणि त्या व्यक्तीचे नशीब बदलून आर्थिक समस्या दूर होतात आणि त्यांच्या कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी निर्माण होते. त्याचबरोबर मैत्रिणींनो, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ज्या घरात सदस्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद प्राप्त होऊन ज्या काही नजरबाधा आहेत त्या देखील दूर होतात. सोबतच 3. कढीपत्त्याचे रोप देखील कुठेही अगदी सहजपणे मिळते. या रोपाला लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि या रोपाच्या पानांचा सुगंध शनी, राहू आणि केतू यांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या रोपाला लावल्यामुळे आपल्यावर नेहमी प्रसन्न होतात आणि आपले अडलेली कामे सर्व होत राहतात. कोणत्याही कामामध्ये कोणताच अडचणा येत नाही. 4. कण्हेरीचे रोप. वनस्पतीशास्त्रानुसार कण्हेरी रोप हे पवित्र पुष्परोप मानले जाते. हे रोप अतिशय लाभदायी असते. प्राचीन काळामध्ये कण्हेरी रोपाला सोन्या इतके मान देण्यात आला आहे. जर एखाद्या व्यक्तीने एक कण्हेरीच्या फुलाची माळ भगवान श्री गणेशांना धारण केली तर त्या व्यक्तीची गरिबी क्षणातच नष्ट होते आणि सर्व मागील जन्माचे दोष समाप्त होतात. सोबतच कण्हेरीचे रोप आहे, जर तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात किंवा घरामध्ये लावले तर स्वयं भगवान शिवशंकरांना बोलावेल असे मानले जाते, कारण या रोपाला सुद्धा भगवान शिवशंकराचे स्वरूप मानले जाते. या रोपामध्ये सर्व देवी देवतांची शक्ती समाविष्ट आहे. त्याचप्रमाणे मैत्रिणींनो, कण्हेरीचे रोप लावल्याने स्वयं श्री गणेशा व्यक्तीच्या घरातल्या गरिबी नष्ट करतात. जिथे कण्हेरीचे रोप लावले जाते तिथे धनसंपत्ती स्वयं खेचली जाते आणि सोन्या चांदीचा सारखा पैसा घरामध्ये येऊन तुमच्या घराची बरकत व्हायला सुरुवात होते. तसेच तुमच्या घराच्या सुखसमृद्धीचे धनसंपत्तीची सुद्धा वाढ होते. तर ही रोपे काही आहेत जी तुम्ही आपल्या घराच्या अंगणामध्ये आवर्जून लावावेत. तर जाणून घेऊया कोणती आहेत अशी 5 रोपे जे तुम्ही तुमच्या घरामध्ये चुकूनसुद्धा लावायची नाहीत. शास्त्रामध्ये या रोपांना कटाक्षाने लावू नये असे निर्बंध दिले गेले आहेत. 1. मंदार रोप. मैत्रिणींनो, अनेकाच्या घरात मंदार हे रोप लावलेले आढळते, परंतु हे रोप घरामध्ये लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की या रोपामधून दुधासारखा सफेद पदार्थ निघतो. अशी रोपे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढवतात, त्यामुळे अशी रोपे लावू नयेत. 2. खजुराचे रोप. काही लोक घराच्या सजावटीसाठी खजुरासारख्या रोपांना लावतात, परंतु खजुरांच्या रोपांना कधीही आपल्या घराच्या आसपास लावता कामा नये. खजुराचे रोप लावल्याने आपल्या घरामध्ये आर्थिक तंगी येऊ लागते, तसेच आपल्या घरातील सदस्यांची प्रगती आणि उन्नती खंडित होते. 3. पिंपळाचे रोप. बरेचसे लोक पिंपळाचे रोप लावत नाहीत, पण किती वेळा पावसाळ्याच्या दिवसात आपल्या घराच्या परिसरात किंवा घराला लागूनच कुठेतरी भिंतीला पिंपळाचे रोप आपोआपच उगवून येते. काही लोक पिंपळाचे रोप शुभ म्हणून तसेच राहू देतात, परंतु मैत्रिणींनो, हे योग्य नाही, कारण वास्तुशास्त्रानुसार पिंपळाचे रोप हे घराच्या अंगणात चुकूनसुद्धा लावू नये. हे रोप लावल्याने जीवनामध्ये धनाची हानी होऊ शकते. त्याचबरोबर जर तुमच्या घरी असे पिंपळाचे रोप होऊन आले असेल तर त्या रोपाची पूजा प्रार्थना करून मनोभावे त्या रोपाला काढून कोणत्याही मंदिराच्या पवित्र परिसरात घेऊन जाऊन त्या ठिकाणी ते रोप लावावे. 4. काटेरी रोप. काटेरी रोप, ज्या रोपाच्या फांद्यांना काटे असतात ते काटेरी रोपसुद्धा तुमच्या घराच्या आसपास सुद्धा लावू नका, कारण तुमच्या घराच्या परिसरात अशी रोपं घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आणतात, गरिबी दारिद्रता निर्माण करतात. तुम्ही गुलाबाचे रोप लावू इच्छिता तर रोपाला घराच्या अंगणाऐवजी तुम्ही घराच्या छतावर कुंडीमध्ये लावू शकता. घराच्या अगदी समोर असे काटेरी झाड चुकूनसुद्धा लावू नका. अन्य काटेरी रोपे देखील तुम्ही घराच्या किंवा घराच्या अंगणात लावू नयेत. त्याचबरोबर बरेच लोक आपल्या घराची सुंदरता वाढवण्यासाठी घरामध्ये नागफणीचे रोप लावतात. मात्र शास्त्रानुसार घरामध्ये असे काटेरी रोप लावण्यास सक्त मनाई आहे. अशी रोपं लावल्याने घरामध्ये भांडणं, क्लेश निर्माण होतात. तसेच अनेक लोक बाबुळीचे रोप देखील घराच्या अंगणात लावलेले आलेले असते. त्यांची सावली चांगली पडते म्हणून ते रोप तसेच राहू देतात. म्हणून बाबुळाचे रोप देखील घरासमोर ठेवणे टाळावेत. या रोपामुळे घरामध्ये वाद निर्माण होतात. 5. चिंचेचे रोप. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार चिंचेचे रोप घरात गार्डनमध्ये लावू नये, कारण चिंचेचे रोप हे आपल्या घराच्या आसपास असणे अशुभ मानले जाते. वनस्पतीशास्त्रानुसार व वास्तुशास्त्रानुसार ज्या लोकांच्या घरच्या आसपास चिंचेचे रोप अगदी जवळ असते तिथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात अनेक समस्या, अडचणी येऊ लागतात. आपल्या घरातील सदस्यांना अनेक रोग आजारांना सामोरे जावे लागते. चिंचेचे झाडाची सावली जर घरावर पडत असेल तर द्वारवेध निर्माण होतो. त्याचबरोबर अनेक लोक घराच्या परिसरात बोराची रोपे देखील लावतात, कारण बोर खाण्यासाठी अत्यंत चविष्ट असतात. परंतु घरामध्ये किंवा आपल्या घराच्या अंगणात बोराचे रोप लावल्याने आपल्या कार्यात सतत अडचणी येतात, कारण बोराच्या रोपांना सुद्धा काटे असतात. असे काटेरी रोप अजिबात लावू नका. तर मैत्रिणींनो, काही रोपे आहेत जी तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या अंगणात अजिबात लावू नका. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.